आज मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली, कारण यांच्याच अभंगावरील हे तिसरं भावपुष्प माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त माऊलीच्या चरणी वाहण्याचा मी माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. आधीमध्ये अंत टाकून अवसान करू हरी ध्यान सोहंभावे, दिवसा कामान रात्रीचा बडिवारू, हरीस परिवारो हरी अम्मा, जातीची विजाती नाही पै कुळधर्म, कुळीचा कुळधर्म हरी अम्मा, ज्ञानदेव सांगे वेदशास्त्र थोर, सांगतसे विचार अम्मा तुम्हा, दिवसा कामान रात्रीचा बडिवारू, हरीस परिवारो हरी अम्मा. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, कारण त्यांचे गुरु, त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत. संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांच्या चरणी साष्टांग दंडवत. या चारी भावंडाच्या चरणी परत साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, आधीमध्ये अंत टाकून अवसान करू हरिध्यान सोहंभावे. कारण माऊली या अभंगामधून वेदशास्त्र याचं सार सांगतात. आता वेदशास्त्राचं सार काय? तर सार आहे आधी मध्ये अंत टाकून अवसान. आता आधी म्हणजे काय? आधी म्हणजे उत्पत्ती, आणि मध्य म्हणजे स्थिती, आणि अंत म्हणजे अंतच. ही जी तीन अवस्था आहेत, इथं जन्माला आलेल्या या जगामधील प्रत्येक मनुष्याच्या या तीन अवस्था आहेत. ह्या तीन अवस्था आपल्या जीवनामध्ये का प्राप्त झाल्या असतील? तर त्याला एक कारण आहे. त्याला काय कारण आहे? तर वासना. वासनेमुळं आपल्या जीवनामध्ये ह्या तीन अवस्था आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालेल्या आहेत. हरीची आदासा हरिदाई दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. कारण संत श्रेष्ठ एकनाथ महाराज सांगतात, जो हरीचा दास आहे त्या हरीच्या दासाला या जगामध्ये सर्व दाही दिशाला तो हरीची दिसत असतो. आता जो हरीचाच दास त्याच्या जीवनामध्ये झालेला नाही, त्याला माणसामधला सुद्धा हरी दिसत नाही. मग दाही दिशामधला हरी दिसणं अत्यंत अवघड असणारी गोष्ट आहे. मग दुसऱ्या चरणामध्ये एकनाथ महाराज म्हणतात, भावे जैसा तैसा हरी एक. तुमच्या जीवनामध्ये जसा भाव असेल तसंच तुमच्या जीवनामध्ये फळ मिळत असतं. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. कारण जो नित्य नियमाने त्याच्या जीवनामध्ये हरीचं गुणगान करतो, हरीचं चिंतन करतो, हरीचं ध्यान करतो, त्याच्या जीवनामध्ये भय चिंता राहत नाही. पर भय चिंताच राहत नाही, त्याच्याही पुढे जाऊन एकनाथ महाराज सांगतात की त्या नाही मागुता जन्म घेणे, त्याला परत जन्माला येवं लागतं, जावं लागतं, असं त्याच्या जीवनामध्ये काही राहतच नाही. हे जन्म मरणाचं त्याच्या मागचं हे बिघाड निघून जातं. म्हणून त्याच्या जीवनामध्ये आधी मध्ये अंत ह्या तिन्ही अवस्था त्याच्या जीवनामध्ये राहत नाहीत, असं एकनाथ महाराज सांगतात. तो काय होतो, तेची झाली अंगे हरिरूप, तो स्वतःच हरिरूप होतो त्याच्या जीवनामध्ये, असं एकनाथ महाराज सांगतात. आता माऊली म्हणतात आधीमध्ये अंत टाकून अवसान करू हरिध्यान सोहंभावे. कारण माऊलीची भाषा उच्च कोटीची आहे. आता माऊली म्हणतात सोहंभावे. आता सोहंभावे म्हणजे काय? जे अपेक्षी जे विरक्ती सदा अनुभवी जे संती, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. कारण माऊली म्हणतात जो वैराग्यशील लोक आहेत या जगामधले, भरपूर वैराग्यशील लोक आहेत, त्यांच्या जीवनामध्ये गीतारूपी तुपाची इच्छा करतात. आता इच्छा करून तुमच्या जीवनामध्ये फळ मिळतं का? मी बी माझ्या जीवनामध्ये दररोज इच्छा करता, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दररोज इच्छा करता की मला एक लाख रुपये लॉटरी लागावी किंवा एक लाख रुपये कोणाची तर पडावी आणि मला मिळावी, असं दररोज आपल्या जीवनामध्ये इच्छा करता. आज माझं एकोणसाठ रनिंग वय आहे, एक रुपया हे असा माझ्या जीवनामध्ये मला मिळाला नाही आणि तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये मिळालं नाही. कारण या जगामध्ये इच्छा करून काही मिळत नाही. कारण ते इच्छा करून जर या जगामध्ये मिळालं असतं तर लय लोक, कोट्यवधी लोक श्रीमंत त्यांच्या जीवनामध्ये झाले असते. कारण कष्टच करावे लागतात, कष्ट केल्याशिवाय फळ आपल्या जीवनामध्ये मिळत नाहीत. म्हणून माऊली काय सांगतात, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. कारण तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कारण त्या भगवंताची प्राप्ती करायची असेल, जे संत आहेत, आता संत कुणाला म्हटलं, माऊलींनी संताचीच व्याख्या केली, सोहंभावे पारंगती रमिजे जेथे. जे स्वतःच्या आत्मज्ञानामध्ये सोहंभावाने त्यांच्या जीवनामध्ये सहज नित्य रममान झालेले असतात, तेच संत आहेत, तेच भगवंताचे भक्त आहेत आणि त्यांच्याच संगतीमध्ये जावं लागतं, त्यांची संगत करावी लागते आणि त्यांच्याकडून आपल्या जीवनामध्ये ही गीतारूपी तुपाची नुसती इच्छा करून भागत नाही, तर ती तुमच्या जीवनामध्ये खावंच लागतं तूप. त्या तुपाचं खाल्ल्याशिवाय तुम्हाला त्याची चव तुमच्या जीवनामध्ये कळणार नाही. हे आत्मज्ञानाचं प्रवचन ऐकून, सोहंभावे हे प्रवचन ऐकून तुमच्या जीवनामध्ये पोट भरणार नाही.
कारण ते तुमच्या जीवनामध्ये अनुभूतीच घ्यावी लागेल. अनुभव तुम्हाला स्वतःला तुमच्या जीवनामध्ये आला पाहिजे, कारण दुसऱ्याचा अनुभव तुमचा अनुभव नाही. या जगामध्ये आमच्यासारखे सांगतात आणि तुम्ही माना डल डवलता तुमच्या जीवनामध्ये अनुभूती आम्हालाच नाही आमच्या जीवनामध्ये, तुम्हाला कुठून अनुभूती तुमच्या जीवनामध्ये येणार आहे? हे अज्ञान आपल्या जीवनामधलं काढून टाकावं असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, दिवसा कामना रात्रीचा बडीवारू, हरीस परिवारू हरी अम्मा. आपल्या जीवनामध्ये दिवसभर आपण काबड कष्ट करतो, कशासाठी? पैसा मिळावा म्हणून. आता ठीक आहे, आपल्या जीवनामध्ये काबड कष्ट करावे, आपली लेकरं आहेत, आपली बायको आहेत, त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये कष्ट करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बीच करी. कारण उत्तम व्यवहाराने आपल्या जीवनामध्ये धन जरूर गोळा करावं. परत दिवसा कामना रात्रीचा बडीवार, रात्रंदिवस आपल्या जीवनामध्ये नुसत्या कामना म्हणजे इच्छा करून अनेक मला दहा मजली बंगला बांधायचा, माझं पोरगं मला डॉक्टर करायचं आहे, दुसऱ्या पोराला एक कारखाना टाकून द्यायचा, हे अशा कामना करून तुमच्या जीवनामध्ये काही होणार आहे का? काही होणार नाही. कारण या जगामध्ये, कारण हरीस परिवारू हरी आम्हा, कारण माऊलीने सांगितलं की या जगामध्ये हा सर्व परिवार त्या हरीचा आहे. या भावाने आपल्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये धन कमवित असताना, कारण धन प्रत्येकजण धनाच्या मागं लागलेला आहे, पण नीतिमूल्ये जी शास्त्रानं सांगितलेले आहे, संतानं सांगितलेले आहे, ती नीतिमूल्ये ठेवून आपल्या जीवनामध्ये धन प्राप्त करावं लागतं. कारण अधर्मानं धन तुमच्या जीवनामध्ये गोळा केल्यानंतर त्याच्या मागं सोळा अनर्थ आहेत, म्हणून सोळा अनर्थ तुमच्या मागं लागतात. म्हणून हरीस परिवारो हरी आम्हा, कारण इच्छा करा तुमच्या जीवनामध्ये, धनही तुमच्या जीवनामध्ये कमवा, पण हा परिवार या जगामध्ये माझा भाऊच माझा नाही, या जगामधले सर्व परिवार तो हरीचा परिवार आहे, आपला परिवार आहे. भगवंताचेच आपण सारे अंश आहोत आणि आपलाच परिवार आहे. या भावाने आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं, वागावं लागतं, असं संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, जातीची विजाती नाही पै कुळधर्म, कुळीचा कुळधर्म हरी आम्हा. आता या जगामध्ये किती जाती आहेत, आता माऊली तर सांगतात की या जगामध्ये जो जन्मलेला मनुष्य आहे तो त्या भगवंताच्याच कुळामधला आहे. त्याचा धर्म एक आहे, त्याचं कुळ एक आहे, त्याची जात एक आहे. मग या जगामध्ये क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्राह्मण ह्या जाती कुणी केल्या? संतांनी तर त्यांच्या जीवनामध्ये जातच केली नाही किंवा आपल्या वेदशास्त्रामध्ये कुठंच जात नाही. ही जात कोणी केली तर आपणच केली आपल्या जीवनामध्ये. आणि जातीचं बीज आज तर एवढं माजलेलं आहे. आता मी माफी मागून बोलतो, कारण माझा धर्म श्रेष्ठ, माझा देव श्रेष्ठ, आमचं कीर्तन श्रेष्ठ. म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायात बी दोन फळ आहेत, त्याच्याबद्दल न बोललेलं बरं. कसं म्हणजे ही जात केलं, ही धर्म केले आपल्या जीवनामध्ये. संतांनी त्यांच्या जीवनामध्ये कुठलाच जात नाही, कुठलाच धर्म नाही. आपण त्या भगवंताच्या कुळामधले आहे. आपल्या भगवंताची कुळ म्हणल्यानंतर आपण त्याचाच भगवंताचाच अंश आहोत आपण. मग जर मी भगवंताचा अंश आहे, आपल्या भारत देशामधला प्रत्येक मनुष्य भगवंताचा अंश आहे, अमेरिकेतला आहे, या जगामधला कोणत्याही देशामधला जो मनुष्य आहे तो भगवंताचाच अंश आहे. कोणी त्याला गॉड म्हणत असेल, कोणी अल्ला म्हणत असेल, कोणी कृष्ण म्हणत असेल, कोणी महादेव म्हणत असेल, कोणी शिव म्हणत असेल, त्याला नावच नाही. तुम्ही नाव तुमच्या जीवनामध्ये कितीही नावं दिले तर तो कसा आहे, निर्गुण निराकार, ज्याला आकार उकार नाव रूप रंग गंध छाया काहीच नाही. मग तो कसा आहे तुमच्या जीवनामध्ये त्याची तुम्हाला जर प्राप्ती करून घ्यायची असेल, जातीची विजाती नाही पै कुळधर्म, कुळीचा कुळधर्म हरी अम्मा. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला त्या भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी तुमचा जो आत्मस्वरूप आहे हेच तुमचा खरा भगवंत आहे. कारण ते तुमचा आत्मस्वरूप त्या भगवंताचा अंश असल्यामुळे असल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाचीच आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेतली पाहिजे. आत आपल्या आत्मस्वरूपामध्ये आपण रममाण झालं पाहिजे आपल्या, कारण आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती, आत्मस्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होतच नाही. हा सिद्धांत आहे. पहिलाच अभंग आपण आपल्या जीवनामध्ये माऊलीचा जो घेतला सुरुवातीला, ते काय तर माऊली सांगतात त्यांच्या जीवनामध्ये, कारण पहिलं मी निरूपण त्याच्यावर मांडलं की माऊलीचे अभंग, आत्मरूपी रूप रंगले सहज, रिगोनी निज गुज सत्य जिले. आत्मरूपी रूप रंगले सहज.
आत्मरूपामध्ये रूप रंगलं. आता कोणतं रूप रंगलं, कसं रंगलं, आपण ह्याच्यावर भाग एक भाग दोन निरूपण मांडलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्या आत्मरूपामध्ये तुम्ही रंगून गेलं पाहिजे, हेच माऊलीला अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली सांगतात, ज्ञानदेव सांगे वेदशास्त्र थोर, सांगतसे विचार आम्हा तुम्हा. कारण माऊली सांगतात की या जगामधलं वेदशास्त्र धर्म ग्रंथ जेवढे या जगामधले आहेत त्याचं सार काय आहे, तर सार एकच आहे, आपल्या आत्मस्वरूपामध्ये रंगून जाणे, आत आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करणे. आपल्या आत्मस्वरूपामध्ये नित्य एक तास तरी तुम्ही तुमच्यासाठी दिला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही कुटुंबासाठी तुमच्या जीवनामध्ये अख्खा दिवस दिलात, पण स्वतःसाठी वेळ किती दिलात? कारण जगाला लोकाला एक बरेच आमच्यासारखे उदाहरणार्थ माझंच घेतो, आम्ही लोकाला ज्ञान सांगलो, आ माझ्यासाठी वेळ किती दिला, माझ्या स्वस्वरूपाच्या प्राप्तीसाठी माझ्या जीवनामध्ये किती वेळ दिला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्या आत्मस्वरूपामध्ये रंगून गेलं पाहिजे, लीन झालं पाहिजे, एक रूप आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. आणि ते बी कसं झालं पाहिजे, हा संसार करीत करीत बायको लेकरं हा हरीचा सर्व परिवार आपल्या जीवनामध्ये समजून सहज त्या आपल्या आत्मस्वरूपामध्ये रममाण झाल्यावर, एक रूप झाल्यावर तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. हे सर्व धर्म ग्रंथ या जगामधले जेवढे आहेत त्या धर्मग्रंथाचं फक्त भाषा वेगळी असेल, कुराणमध्ये भाषा वेगळी असेल, कारण उर्दूमध्ये सांगितलं आहे, कोणी हिंदीमध्ये सांगितलं असेल, कुठं इंग्लिशमध्ये असेल, या जगामध्ये कारण साडेतीन हजार भाषा आहेत, मग साडेतीन हजार भाषेमध्ये सांगितलं असेल, पण ते भाषा जरी सांगणं भिन्न असलं तर सार काय आहे? सार आपल्या स्वस्वरूपाची ओळख आणि स्वर स्वस्वरूपाच्याच माध्यमातून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागते. कारण जगद्गुरू तुकोबाराय काय काय सांगतात तुमच्या जीवनामध्ये नीट आहे का? कारण मी माझ्या जीवनामध्ये अनेक व्हिडिओ केले त्याच्याबद्दल. कारण अवघ्या दशा येण्याची साधते, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया. कारण तुमच्या अंतकरणामध्ये जी हृदयामध्ये जी मूर्ती आहे ती आत्मस्वरूपाची जी मूर्ती आहे, तुमचा भाव जसा जसा सिद्ध होईल तशी तशी प्रगट होते असं जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून, अनेक अभंगामधून महाराजांनी सांगितलेलं आहे. सर्व साधू संतांनी तेच सांगितलेलं आहे. फक्त सांगण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती थोड्या वेगळ्या असतात, भाषा थोडी वेगळी असते. माऊली थोडं उच्च कोटीमधून सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला समजावं असं थोडं जरी त्यांनी त्यांची कठोर भाषा असली, आईसाहेब थोडं कठोर भाषा आहे आईसाहेबाची, पण आईसाहेब कारण मार्मिक सांगतात. आईसाहेबाच्या लेखणीमध्ये कारण अध्यात्माच्या खुणा आहेत, आत्मज्ञानाच्या खुणा आहेत, कारण योग्याच्या खुणा आहेत. ते अधिकार त्यांच्या अंगामध्ये भरपूर असल्यामुळे त्यांचं प्रत्येकाचं सांगणं वेग वेगवेगळं असतं. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घ्यावी, नंतर आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होते. हेच माऊलीला या अभंगामधून सांगायचं आहे. हे झालेलं भावपुष्प, कारण जगाची आई ज्ञान ज्ञानराज माऊली यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त मी त्यांच्या चरणी वाहत आहे आणि त्यांच्या चरणी या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून तुम्ही सर्व प्रिय आत्मा जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा स्वामी चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणीही साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.